आपल्याला जन्म देणाऱ्या माता पित्याचे उपकार एका दिवसाच्या कार्यक्रमातून दाखवणे किंवा व्यक्त करणे कधीच शक्य नाही. कारण वात्सल्य आणि मांगल्य यांच्या ऋणानुबंधांनी मनातील भावना ओळखणारी आई आणि मुलांच्या सुखी आणि उज्ज्वल भवितव्यासाठी आपला आनंद, इच्छा, आकांक्षा बाजूला ठेवणारा, अहोरात्र झटणारा बाप, मुलांच्या प्रत्येक गरजा पुरविण्यासाठी ज्यांनी आपले संपूर्ण आयुष्य झिजवले, त्यांना काही क्षणापुरता आनंद देण्याचा खटाटोप म्हणजेच माता-पिता दिवस. कारण आपल्या मुलाच्या सुखात स्वतःचा आनंद शोधणाऱ्या माता-पित्यांच्या चेहऱ्यावर आनंद पाहण्याचा हा छोटासा प्रयत्न. गावातील.